नाशिकमध्ये तसं पाहायला गेलं तर कुठल्याच पक्षाचं वारं नाही आहे.
तुम्ही या इलेक्शनला कोणत्या मुद्द्यांकडे बघून मतदान करणार आहात?
आता कसं सांगा, मुद्दा म्हणजे आता कसं, खरं तर मतदान करण्याची आमची इच्छाच नाही आहे.
असं का असं का?
अहो आता बघा ना,
मतदान हा तुमचा अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे.
बरोबर आहे, परंतु सगळे उमेदवार जर बघितले आणि नाशिकचं वातावरण बघितलं तर आता नाशिकला किती उशीर झाला आहे हे उमेदवार जाहीर करण्यासाठी. हा जो घोळ चालला आहे आणि आपण टी व्हीवर सगळ्या बातम्या बघतोच ना, प्रत्येकजण भ्रष्टाचारी आहे ना हो. प्रत्येक सग सगळेचे सगळे लोक भ्रष्टाचारी आहे ना. सामान्य जनतेने काय करायचं हा मोठा प्रश्न आहे ना.
तर तुम्हाला बदल घडवायचा असं वाटतंय, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एका नेत्यांकडनं काय अपेक्षा करतात की हे बदल व्हायला हवे आणि आपल्या देशात हे चेंजेस व्हायला हवे, असं तुम्हाला ते बदल कोणते वाटतात?
नाही नाही आता समजा मतदान करायचं आहे तर पक्ष समजा आपल्या ह्या पक्षाला निवडून द्यायचं आहे, परंतु त्या पक्षाचा उमेदवार आपल्याला पसंत नाही आहे, त्याच्यामुळे आपलं म्हणजे नेमकं द्विधा मनस्थिती होते ना, असं असं होतं, दुसरं काय नाही, असं आहे.